मी आता तुमच्यावरती असा समोर आरोप केला जातो की तुम्ही पण तत्वांची तडजोड केली, आता पक्ष तुम्ही भाजपच्या दावणीला बांधलाय.
कोण म्हणाल?
उद्धव ठाकरे म्हणतायत, तुमच्या काँग्रेस म्हणते,
काँग्रेस नाही नाही, काँग्रेसच्या दावणीला बांधलेला बांधलेली शिवसेना, बांधलेला धनुष्यबाण, शिवसेनेचं होणारं खच्चीकरण, शिवसैनिकांचं होणारं खच्चीकरण, शिवसेना वाचवण्याचं काम आम्ही केलं आहे.
पण तुमच्यावरती कंट्रोल दिल्लीचाच असं वारंवार म्हटलं जातं.
कोण म्हणालं?
उद्धव ठाकरे म्हणतायत किंवा काँग्रेस म्हणते राष्ट्र.
अरे त्यांना काय कामधंदा आहे का रोज आरोप करायचे?
हां.
त्यांना काय बोलायला काय जात आहे? आरोप करायचं आहे त्यांचं काम. रोज उठता बसता झोपता एकच, एकनाथ शिंदे आणि त्याच्यावर आरोप, दुसरं काय आहे?
हं. हं. हं.
काम केले त्यांनी, काम करतायत.
यस.
दोन वेळा मंत्रालयात गेले, पवार साहेबांनी त्यांच्या स्वतः पुस्तकात लिहिले
हं. हं.
आणि हे राज्य चालवू शकत नाहीत.
हं.
आता त्यांनी आरोपाशिवाय त्यांच्याकडे दुसरं काय आहे?
पण मग दुसरीकडे हाही तुमचा आरोप होता जेव्हा तुम्ही सत्तांतर घडवलं महाराष्ट्रामध्ये, तेव्हा तुमचं म्हणणं होतं की आम्हाला काँग्रेसच्या खूप दबावाखाली काम करतो, राष्ट्रवादीच्या दबावाखाली काम करावं लागतं आहे. मधल्या काळात अजित पवार तुमच्यासोबत आले, पुन्हा तोच आरोप तुमच्यावरती व्हायला लागला की ज्यांच्याबद्दल आरोप केले त्यांच्यासोबत सत्तेत बसलं.
मुख्यमंत्री आहे मी आता, तेव्हा मी मुख्यमंत्री नव्हतो.
हां. हं.
आज सगळ्यांना आपण सोबत घेऊन काम करतोय.
हं.
आज आमचे आमदार खुश आहेत, मित्रपक्षाचे आमदार खुश आहेत, सगळीकडे कामं होत आहेत, सगळ्या मतदारसंघामध्ये लोकांना, जनतेला अपेक्षित आहे ते होत आहे.
हं. हं. हं.
ते तेव्हा होत नव्हतं.
हं.